पुण्यात मोठी दुर्घटना झाल्याचं समोर येत आहे पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात आज सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली असून या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे मिळालेल्या माहितीनुसार सकाळी पावणे सात वाजता हा अपघात झाला आहे अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये दोन वैमानिक आणि एक इंजिनियर असे तिघेजण होते हेलिकॉप्टरनं उड्डाण केल्यानंतर ते मुंबई जुहूच्या दिशेनं निघाले होते मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळले अपघाताचे नेमके कारण अजून समजू शकले नाहीये हेलिकॉप्टर कोसळण्याची ही दुसरी घटना आहे काही दिवसांपूर्वी मुळशीमध्ये देखील अशीच घटना घडली आहे सुदैवानं त्या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती या ठिकाणी एका टेकडीवर ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आहे येथील हेलिपॅडवरून आज सकाळी या हेलिकॉप्टरनं उड्डाण केलं होतं मात्र हा भाग डोंगराळ असल्यानं या ठिकाणी दाट धुके होते त्यामुळे हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे अपघात झाल्यानंतर हेलिकॉप्टरनं लगेच पेट घेतला आणि त्यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला बावधन बुद्रुकमधील ऑक्सफर्ड काउंटी आणि एचई एम आर एल संस्थेच्या तेथील दरीत हे हेलिकॉप्टर कोसळल्याचं सांगितलं आहे हा संपूर्ण निर्मनुष्य परिसर आहे हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमला या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रीय आपत्ती निवारण दल पोलीस आणि इतर यंत्रणा घटनास्थळी पोहोचल्यात मात्र या भीषण अपघातामध्ये वैमानिकासह हेलिकॉप्टरमध्ये हा असलेल्या अन्य दोघांचाही मृत्यू झाला होता येथील रेसॉर्टमध्ये अनेक उच्चभ्रू व्यक्ती पर्यटनासाठी येत असतात त्यांना थेट रेझॉर्ट मध्ये येण्यासाठी हेलिपॅड उभारण्यात आलंय हे रेझॉर्ट मुळशी पासून काही अंतरावर आहे पुणे बंगळुरू महामार्गही इथून काही अंतरावरच आहे त्यामुळे अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात दरम्यान याआधी देखील मुळशी मध्ये खाजगी हेलिकॉप्टर कोसळलं होतं सुदैवा आणि या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती परंतु आता पुन्हा एकदा हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली आहे प्रीतम भारद्वाज गिरीश पिलाई परमजित सिंग हे मृतांची नावं आहेत Thank you. Yeah, thank you. ਮੀਜਾਦ ਪੀਟੀ ਸਗੇ ਨਾਵੁ ਲੀਂ ਕਰ ਵਾਕੇ हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफोर्ट या ठिकाणी होतं सकाळी साधारण साडेसात वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथम दर्शनी लक्षात येत आहे घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदत कार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला दहा पंधरा मिनिट उशीर झाला परंतु ताबोडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचून त्या ठिकाणच्या तीन uh, बोड्या दोन पायलट आणि एक इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदत कार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेल्या आहे सर माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललो होतं आधी किती वाजताचं टेकअप त्यांचं काय किंवा काय कारण आले की सांगा त्याबद्दल कुणाला घ्यायला चाललो होतं याबद्दल सांगता येणार नाही परंतु झू साठी टेकअप झालेला होता अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे धुकामुळे अपघात कशामुळे झाला काय हे आम्हाला नाही सांगता ना, येणार तांत्रिक तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल कुठली सीआरची टीम येते अशा पद्धतीची माहिती दिल्लीवरून त्यांची दिल्ली टीम येते ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत एक भारद्वाज आहेत एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे अशी तिघांची नावं आहेत त्याच्यामध्ये आता जे आयकार्ड मिळाले असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव घटना घडली त्यावेळेस आपण कोणी इकडे नव्हतो त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाहीये कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्याने ऑफ का केलं त्यांचं टायमिंग सकाळी साडेसातचं सा होतं अशी माहिती मिळते त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य होणार नाही त्यांच्या नातेवाईकांशी काही संपर्क झालाय त्यांचे मित्र या ठिकाणी हजर आहेत त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांना सांगितलेलं आहे याबाबत माहिती दिलेली आहे कुठले ती प्राथमिक माहिती माहिती आहे अजून आम्ही पुढची सर इथले स्थानिक असं की इथं जे हेलिपॅड आहे त्याचं नियमित ऑडिट झालं पाहिजे अन्यथा आम्ही हेलिपॅड बंद करू जर कुणाची याच्यामध्ये चूक असेल तर कारवाई करणार का आपण ते टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतरच्या ह्या गोष्टी आहेत ते आता सांगता येणार नाही